नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या NCERT सिरीजमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ड्राय क्लायमेटचा जो मेन ग्रुप होता तो आपण डिस्कस केला होता. राहिलेला पार्ट जो तो आपण या व्हिडिओमध्ये काय करू की डिस्कस करू आपण, ठीक आहे ना. नेक्स्ट आता जो सबटाईप होता तो होता सबट्रॉपिकल स्टेपी. सबट्रॉपिकल स्टेपी ज्याचा कोड आहे BSH, ठीक आहे. आणि त्यात दुसरा घेतो आपण म्हणजे की सबट्रॉपिकल डेझर्ट, ज्याला म्हणतो आपण BWH. दोघांना आपण काय करू एकत्र डिस्कस करतो, ठीक आहे ना. सबट्रॉपिकल स्टेपी ज्याला आपण BSH म्हणतो आणि सबट्रॉपिकल डेझर्ट ज्याला आपण BWH म्हणतो, have common precipitation and temperature characteristic. म्हणजे बघा दोघांच्या मध्ये बघतो आपण की जे दोन मेन कॅरेक्टर्स आहेत, कुठले कुठले, टेम्परेचर आणि प्रेसिपिटेशन, हे कसे आहेत की कॉमन आहेत, म्हणजे बऱ्यापैकी सेमच तुमचे असतील, ठीक आहे ना. Located in the transition zone between humid and dry climate. So यांचं नेमकं लोकेशन कुठे आहे? सो ह्युमिड ज्यात आपण मागच्या वेळी डिस्कस केला आणि ड्राय हे जे क्लायमेट टाईप आहेत या दोघांच्या बरोबर काय की ट्रान्झिशन बेल्ट मध्ये तुम्हाला काय की हा जो प्रकार तो बघायला मिळेल, ठीक आहे ना. सबट्रॉपिकल हा ड्राय क्लायमेट्स आणि subtropical steppe receives slightly more rainfall than the desert. म्हणजे यांचं आपण जर वैशिष्ट्य बघायला गेलो तर डेझर्ट पेक्षा म्हणजे वाळवंटापेक्षा थोडं काय की जास्त पाऊस तुम्हाला या भागामध्ये बघायला मिळेल. Adequate enough for the growth of sparse grassland. म्हणजे साधारणतः बघतो की गवताळ प्रदेश निर्माण होण्यासाठी, ग्रासलँड तयार होण्यासाठी हा पाऊस काय की सफिशियंट आहे. तर rainfall in both the climate is highly variable. म्हणजे दोन्ही प्रकारांमध्ये बघतो आपण की रेनफॉल जो आहे तो व्हेरिएबल आहे, म्हणजे तसं काही तो फिक्स नाहीये, पडेल नाही पडेल हा तुमचा काय की डिपेंड आहे तुमच्यावरती. पुढं maximum temperature in the summer is very high, ठीक आहे ना, हे तर फार कॉमन गोष्ट आहे. The highest shade temperature of 50 degree Celsius was recorded at Al Azizia, Libya on 13 September 1922. So 1922 मध्ये बघतो आपण की अल अझिझिया हे जे ठिकाण आहे लिबियामधलं, इथे बघतो आपण की या क्लायमॅटिक रिजन मधलं 58 डिग्री सेल्सिअस इतकं हायेस्ट टेम्परेचर काय की रेकॉर्ड झालं होतं, ठीक आहे ना. The annual and diurnal ranges of temperature are also high. म्हणजे तापमानामधला बघतो आपण की वार्षिक आणि दिवसामध्ये होणारा जो बदल आहे तो बदल देखील कसा की प्रचंड मोठा असला आपल्याला बघायला मिळतो. हे तिचे काय की वैशिष्ट्य. चला पुढचा क्लायमॅटिक टाईपला आपण डिस्कस करू, तो आहे वॉर्म टेम्परेट, ज्याला म्हणतो आपण मिड लॅटिट्यूड क्लायमेट म्हणतो आपण, ज्याला सी टाईप म्हणतो आपण, ठीक आहे ना. So warm temperate mid latitude climates extend from 30 degree to 50 degree latitude, mainly on the eastern and western margins of continent. So location लक्षात ठेवा. वॉर्म टेम्परेट ज्याला आपण क्लायमेट टाईप सी म्हणतो आपण, ग्रुप सी म्हणतो आपण त्याला, या टाईपचं क्लायमेट तुम्हाला कुठे बघायला मिळते तर मिड लॅटिट्यूड म्हणतो आपण, साधारणतः 30 डिग्री ते 35 डिग्री जे लॅटिट्यूड तुमचे असतील आणि त्यामध्ये खास करून on the eastern and western margins of continents, म्हणजे जे कॉन्टिनेंट्स आहेत त्या कॉन्टिनेंटच्या ईस्टर्न आणि वेस्टर्न ह्या दोन मार्जिन्स आहेत, त्या दोन मार्जिन्स मध्ये म्हणजे पूर्व आणि पश्चिम जे तुमचे काही भाग आहेत त्या दोन भागांच्या वरती काय तुम्हाला ह्या प्रकारचं क्लायमेट बघायला मिळेल. These Climates generally have warm summers with mild winters. So ह्याच्यामध्ये बघतो आपण जनरली तुम्हाला थोडेसे गरम उन्हाळे बघायला मिळतील आणि विंटर्स थोडेसे काय असतील की थंडीचे असणार नाही, लक्षात घ्या. They are grouped into four types: humid subtropical, that is dry in winter and hot in summer, त्याला आपण CWA म्हणतो. मेडिटेरियन, ज्याला CS म्हणतो आपण. हे चारही प्रकार आपण काय की पुढे थोडक्यात डिस्कस करतो. तुमचे एक बघू, तुमचं पहिलं तुमचं म्हणजे की मेडिटेरियन क्लायमेट. आता हे चारही बघत नाही, तर ते महत्वाचे बघतोय. आपल्याला माहिती आहे की मेडिटेरियन क्लायमेटच्या कॅरेक्टर्स वरती बघतो आपण, राज्यसेवा असेल, अगदी UPSC असेल, क्वेश्चन तुमचे बनवून घेतो तुमचे. सो जो आता हे बघा, ह्याचे चार टाईप कोणते कोणते आहेत मी परत सांगतो. चार टाईप कोणते बघा. पहिला आहे humid subtropical, that is dry in winter and hot in summer, ज्याला CWA म्हणतो. दुसरा आहे मेडिटेरियन, ज्याला CS म्हणतो आपण. त्यानंतर आहे ह्युमिड सबट्रॉपिकल, त्याला म्हणतो आपण की त्यामध्ये no dry season and mild winter, ज्याला आपण CFA म्हणतो. आणि फायनल तुमचा मराईन वेस्ट कोस्ट क्लायमेट तुमचा, त्याला आपण CFB म्हणतो. हे दोन तीन जे महत्वाचे आपण डिस्कस करू आपण ना. त्यातला पहिला आहे हा कशाचा भाग आहे? हा याचा भाग आहे. वॉर्म टेम्परेट क्लायमेट जो आहे त्याचा काही की हा भाग आहे तुमचा किंवा सबटाईप तुमचा कुठला? Mediterranean climate. वैशिष्ट्य काय बघायचं? As the name suggests, Mediterranean climate occurs around Mediterranean Sea. So जो मेडिटेरेनियन सी आहे, भूमध्य समुद्र जो आहे, त्या भूमध्य समुद्राच्या आसपासच्या भागामध्ये काही आपल्याला या प्रकारचं क्लायमेट जे आहे ते बघायला मिळते. Along the west coast of continents in subtropical latitudes, म्हणजे जे सबट्रॉपिकल लॅटिट्यूड्स आहेत त्या सबट्रॉपिकल लॅटिट्यूडच्या वेस्टर्न कोस्ट जे असेल त्या वेस्टर्न कोस्ट देखील काही आपल्याला प्रकारचं क्लायमेट जे आहे ते बघायला मिळते. 30 degree to 40 degree latitudes असं म्हणजे तुमचं. सो रेंज आहे ती किती आहे? ती 30 ते 40 डिग्री लॅटिट्यूड दरम्यान तुम्हाला बघायला मिळेल. Example, central California, central Chile, along the coast in south eastern and western Australia. ही तिची काय की लोकेशन, म्हणजे आपण जर नावं विचारली तर कोणकोणत्या भागात जगात तुम्हाला काय की मेडिटेरियन प्रकारचं क्लायमेट बघायला मिळते, आपल्याला ती नावं सांगता आली पाहिजे, ठीक आहे ना. These areas come under the influence of subtropical high in summer and westerly wind in winter. Hence, the climate is characterized by hot, dry summer and mild and rainy winter. ही ओळ जे लक्षात ठेवा की या प्रकारचं जे क्लायमेट आहे कुठलं? मेडिटेरेनियन. त्याचं वैशिष्ट्य काय? वैशिष्ट्य हे आहे की इथं म्हणलं बघा, कुठे गेलं? हा, these areas come under the influence of subtropical high in summer, हे लक्षात ठेवा, and westerly winds in winter. Hence, the climate is characterized by hot dry summer, हे लक्षात ठेवा, hot dry summer and mild rainy winter. हे त्याचं काय की वैशिष्ट्य आहे. Monthly average temperature in summer is around 25 degree Celsius and in winter it's about 10 degree Celsius. हे देखील दोन्ही गोष्टी काय आपण इथं लक्षात ठेवूया. सो मेडिटेरियन क्लायमेटिक रिजन जो आहे किंवा जो टाईप आहे त्याच्याविषयीचे काही काही चार पाच फॅक्ट्स काय करू आपण लक्षात ठेवूया. नेक्स्ट पुढचा प्रकार आहे आपला, ठीक आहे, काय झालं?
ठीक आहे, इथं याची काय आवश्यकता, आपण गोष्टी डिस्कस करू, याची काय आपल्याला आवश्यकता नाही. व्हिडिओ तुमच्या ते मराईन किंवा मरीन वेस्ट कोस्ट क्लायमेट, ज्याला आपण CFB म्हणतो. ठीक आहे, याचं वैशिष्ट्य बघा, Marine west coast climate is located poleward from the Mediterranean climate. So Mediterranean climate पासून पोलवर्ड, पोल म्हणजे कळते ना, जे नॉर्थ पोल साऊथ पोल तुमचे होते, त्या पोलच्या बाजूला तुम्हाला हे क्लायमेट बघायला मिळेल. On the west coast of the continent, परत तेच की कॉन्टिनेंट जे आहे त्या कॉन्टिनेंटच्या वेस्ट कोस्टला, वेस्ट कोस्ट म्हणजे कळते ना, तो पश्चिम किनारा त्या भागाला तुमच्या, ठीक आहे ना. The main areas are north western Europe, west coast of North America, north of California, southern Chile, south eastern Australia and New Zealand. बघा, हे पण नाव लक्षात ठेवा की तुम्हाला जे मरीन वेस्ट कोस्ट क्लायमेट जे आहे CFB साधारणतः जगातल्या कुठल्या कुठल्या भागात बघायला मिळते, त्याची नावं आपण लक्षात ठेवा तुमचं. Due to marine influence, the temperature is moderate and in winter it is warmer than for its latitude. म्हणजे ज्या लॅटिट्यूडला हे तुमचे आहेत हे लोकेशन तुमचे, तर तिथं बघतो आपण की उन्हाळ्यात तुमचे जे तापमान आहे ते बघतो आपण की मॉडरेट आहे, त्याच्यामुळं समुद्राच्या कॉन्टॅक्टमुळं. आणि थंडीमध्ये देखील बघतो आपण कसं आहे की तुमचं थंडीत की जास्त जाणवत नाही, कारण तिथं बघतोय की तुमचं समुद्र काय की जवळ आहे. The mean temperature in summer months ranges from 50 to 20 degree Celsius. म्हणजे उन्हाळ्यामध्ये बघतो आपण या भागात तुमचं तापमान किती असेल, 15 ते 20 degree, and in winter 4 to 10 degree. So ते पण बघतो आपण की फार कमी तापमान होत नाही, 4 ते 10 degree. The annual and daily ranges of temperature are small. म्हणजे परत बघतो आपण की जो रेंज आहे अॅन्युअल आणि डेली तुमची, ती रेंज मात्र कशी थोडीशी कमी आहे, म्हणजे टेम्परेचरमध्ये काही की फार जास्त व्हॅरिएशन्स होत नाहीत. मागचं बेसिक रिझन बघतो आपण की तुमचं काय की तो भाग जो आहे तो कसा आहे की कोस्टल म्हणजे समुद्राच्या जवळ आहे. Precipitation occurs throughout the year. Precipitation varies greatly from 50 to 25 250 centimeter. म्हणजे प्रेसिपिटेशन म्हणजे पाऊस जो आहे तो पाऊस बघतो मात्र की इथं थ्रू आउट the year असेल आणि त्याची रेंज देखील बघतो की व्हॅरिएबल आहे, 50 पासून जवळपास 250 सेंटीमीटर पाऊस इथं पडताना बघायला मिळतो. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढे होतोय आपण. हा आपण बघितलं आपण. हा, हे परत ते स्लाइड तुमची ती रिपीट तुमची होती वाटते. मराईन वेस्ट कोस्ट क्लायमेट, हा हे आपण डिस्कस केले तुमचे, हे परत तुमची स्लाइड फक्त रिपीट झालं. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढचा जो प्रकार आहे तो आहे कोल्ड स्नो फॉरेस्ट क्लायमेट. मागाशी फक्त ती एक स्लाइड फक्त रिपीट झाली, बाकी वेगळं तुमचं. ठीक आहे, कुठला आहे ते नेक्स्ट आपला टाईप आहे तुमचे डी सी बघितलं आपण, नंतर तुमचा डी कोणता आहे, कोल्ड स्नो फॉरेस्ट क्लायमेट. ठीक आहे ना. काय विषय बघा, cold snow forest climates occurs in large continental area in the northern hemisphere between 40 degree to 70 degree. Fact लक्षात ठेवा, या प्रकारचं क्लायमेट म्हणजे कोल्ड स्नो फॉरेस्ट क्लायमेट जे ते आपल्याला बघायला कुठे मिळतं, तर जो 40 डिग्री ते 70 डिग्री मधला जो कॉन्टिनेंटचा पार्ट आहे, त्या भागात तुम्हाला काय की हे प्रकारचं क्लायमेट बघायला मिळतं. In Europe, Asia, North America. हे पण लोकेशन लक्षात ठेवा की कोणत्या लोकेशन मध्ये आपल्याला क्लायमेट बघायला मिळतं. Cold snow forest climates are divided into two types. पहिलं आहे डीएफ. डीएफ म्हणजे cold climate with humid winter. दुसरा आहे डीडब्ल्यू म्हणजे cold climate with dry winter. ठीक आहे ना? हे तुमचे काय त्याचे दोन उपप्रकार पडले तुमचे कशाचे? कोल्ड क्लायमेटचे. एक एक बघा तुमचं. त्यातलं पहिलं आहे cold climate with humid winters, आपण डीएफ म्हणतोय. त्याचं वैशिष्ट्य काय? Cold climate with humid winters occurs poleward of marine west coast climate and mid latitude steppe. लक्षात ठेवा, कुठं? Mid latitude steppe. Location लक्षात ठेवा. लोकेशन काय? Cold climates with humid winters occurs poleward of marine west coast climate and mid latitude steppe. हे त्यांचं लोकेशन आहे. The winters are cold and snowy. हे त्यांचं परत तुमचं वैशिष्ट्य म्हणजे विंटर्स काय की कोल्ड तुमचे स्नोई, स्नो म्हणजे काय की बर्फ पडतो बघायला आपल्याला. The annual range of temperatures are large. म्हणजे दिवसागणिक बघतोय की तुमच्या वर्षागणिक बघतोय आपण की जो टेम्परेचर मधली रेंज आहे, रेंज कशी असेल? थोडीशी मोठी असेल. ठीक आहे ना? The weather changes are abrupt and short. ह्याची काही आपल्याला फारशी आवश्यकता नाहीये. पुढचं बघूया आपण तुमचं, ते म्हणजे की cold climate with dry winters. हे कुठे असतील? तर cold climate with dry winters occurs mainly over north eastern Asia. सापडतो कुठे हे प्रकारचं क्लायमेट? तर नॉर्थ ईस्टर्न एशिया. नाव लक्षात ठेवा, लोकेशन काय लक्षात ठेवा तुमचं. ठीक आहे ना? The development of pronounced winter anticyclone and its weakening in summer sets in monsoon like rivers. ह्याची पण काय फारशी आपल्याला आवश्यकता नाहीये. ठीक आहे, इथं पण खाली बघतोय आपण. हा, ठीक आहे, फारशी काय आवश्यकता नाही, फक्त लोकेशन काय लक्षात ठेवून तुमचं, बाकीची काय आपल्याला फारशी आवश्यकता आजच नाही. चलो, नेक्स्ट स्टेप पुढचं ते म्हणजे की पोलार क्लायमेट्स, ई टाईप तुमचा. बघा काय म्हणजे polar climates exist poleward beyond 70 degree latitude. हे लोकेशन लक्षात ठेवा की पोलार क्लायमेट जे आहे ते आपल्याला बघायला कुठे मिळतं? साधारणतः बघतो आपण की 70 डिग्री लॅटिट्यूडच्या पुढच्या भागात तुम्हाला बघायला मिळतं. Polar climates consist of two types. ह्याच्यामध्ये पण दोन टाईप तुमचे. पहिले तुमचं टुंड्रा क्लायमेट, ज्याला आपण ईटी म्हणतो. The tundra climate ET is so called after the type of vegetation. हे लक्षात ठेवा फक्त. काय टुंड्रा म्हणण्यामागचं कारण काय? तिथं असणारं जे व्हेजिटेशन आहे, तिथं असं तुमचे जे काही वनस्पती आहेत, त्या वनस्पतीमध्ये नाव काय पडले की टुंड्रा हे नाव पडले. ठीक आहे ना? Next, like low growing mosses, lichens and flowering plant. म्हणजे या भागात तुम्हाला साधारण काय बघायला मिळते? तर लायकेन्स, त्यानंतर मॉसेस आणि लो ग्रोईंग फ्लावरिंग प्लांट्स बघायला मिळते. ठीक आहे ना? This is the region of foremost where the subsoil is permanently frozen. म्हणजे इथं बघतो की हा जो रिजन आहे जिथं बघतो आपण की सबसॉइल जे आहे, म्हणजे थोडासा जमिनीचा काही मातीचा काही भाग आहे, तो नेहमीसाठी काय झाला की फ्रोझन म्हणजे फ्रीज झाला शकतो. ठीक आहे ना? त्याच्या परत दोन टाईप तुमचे असते. दुसरा टाईप तुमचा असतो म्हणजे की आईस कॅप क्लायमेट. बघा, पोलर क्लायमेटचे दोन टाईप, पहिला आपण टुंड्रा बघितला, दुसरा तुमचा काय की आईस कॅप, त्याला आपण EF म्हणतो. The ice cap climate occurs over interior Greenland and Antarctica. Location लक्षात ठेवा. बघा आईस कॅप क्लायमेट बघायला मिळतं आपल्याला, तर over interior Greenland and Antarctica या दोन भागात तुम्हाला ते बघायला मिळतं. Even in summer the temperature is below freezing point, म्हणजे अगदी उन्हाळ्यात देखील बघतो आपण की या भागातलं टेम्परेचर कसं आहे की फ्रीजिंग पॉईंटच्या खाली असेल. This area receives very little precipitation, म्हणजे या भागात आपण बघतोय पडणारा पाऊस कसा अतिशय कमी असेल, ते फार लक्षात ठेवा. फायनल आपल्या इथे म्हणजे की हायलँड क्लायमेट, ज्याला आपण एच म्हणतो आपण. Highland climates are governed by topography. In high mountains large changes in mean temperature occur very short distances. तुमचं हे वैशिष्ट्य काय की माउंटनच्या भागात बघतो आपण की फार शॉर्ट डिस्टन्स मध्ये तुम्हाला टेम्परेचर डिफरन्स जे आहे ते फार काही की वेगाने घडताना दिसतील. Precipitation types and intensity also vary spatially. तुमचे म्हणजे इथं पडणारा पाऊस जो आहे आणि बघतो आपण की त्या पावसाची इंटेन्सिटी जी आहे ना ते बघतो आपण की त्यामध्ये देखील फार मोठा काही की फरक आपल्याला जाणवतोय. बाकीचे काही आपल्याला गोष्टी आवश्यक नाही. सो बऱ्यापैकी आपण होतो की एका मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण जो हा चार्ट बघितला होता, हा जो चार्ट बघितला होता तोच चार्ट थोडासा डिटेलमध्ये आपण डिस्कस केला. बाकी परत पुढचा पार्ट तुम्हाला जर फार कन्फ्युजिंग वाटत असेल स्किप it, skip करून टाका. पण ऍटलिस्ट बोललं आपण की हा जो पूर्ण चार्ट आहे किंवा हा जो पूर्ण त्याला म्हणून की तुमचा बॉक्स तुमचा असेल तो मात्र महत्वाचा आहे, तो व्यवस्थित बघून ठेवा. ऍटलिस्ट हे ग्रुप, त्याचे टाईप, त्याचे कोड आणि थोडक्यात त्यांची वैशिष्ट्य. आता जे आपण डिटेल बघितले ते मे बी स्किप करा किंवा तुम्ही काय करू शकता की इथं बघा काय करू शकता, इथं तुम्ही एक कॉलम फक्त ऍड करू शकता याच्यामध्ये. बघा हा आहे, हा चार्ट वापरायचा, ठीक आहे ना. आणि या कॉलममध्ये फक्त एक जास्तीचा काही आपण कॉलम ऍड करू आपण. आणि त्या कॉलममध्ये काय घ्यायचंय की साधारणतः हे जे तुमचे आपण टाईप घेतले, अगदी तुमचे सब टाईप्स आहेत बरं का, सब टाईप्स आहेत तुमचे, हे जे बघतोय आपण घेतलेत आपण, त्यात आपण जी इन्फॉर्मेशन बघितली त्या इन्फॉर्मेशन मधून काय काढायचंय की यातला सब टाईप किंवा जो ग्रुप सापडला बघा तो नेमका कोणत्या लॅटिट्यूडमध्ये सापडतोय. म्हणजे आपण काय म्हणू ना बघितलं आपण बघा की हे साधारणतः 15 ते 60 मध्ये सापडते, 35 ते 40 मध्ये सापडते किंवा 70% पुढे सापडते. तो लॅटिट्यूडचा नंबर लिहून ठेवा आणि ज्या ज्या देशांच्या मध्ये सापडते त्या देशांची नावं लिहून ठेवा. एवढा एक कॉलम तुम्ही यामध्ये ऍड केलात ना तर मग आत्ता जे आपण डिस्कशन केलं पूर्ण ते तुम्ही स्किप करू शकताय पूर्णपणे तुमची, फक्त हा एकच टेबल तुमचा होऊन जाईल आणि एका टेबलमध्ये पूर्ण क्लायमॅटिक झोन्स तुमचं काय होईल की पूर्ण जो माहिती आहे ती माहिती तुमची एकत्र येऊन जाईल. सो फक्त एवढं काम केलं तुमचं काय होईल की तसं पूर्ण काम सोपं होऊन जाईल. चलो शेवटचा पार्ट ह्या चॅप्टरचा राहतोय तो बघून त्यानंतर आपला चॅप्टर संपून जाईल. तो इथे तो म्हणजे की क्लायमेट चेंज, वातावरणीय बदल. आपण शॉर्ट पार्ट आहे, काय फार मोठा पार्ट नाही, आणि याच्याविषयी आपण बोलत आलोय तुमच्या, त्यामुळे काय फार वेळ घेणार नाही याच्यामध्ये, ठीक आहे ना. बघा, पहिला पॉईंट म्हणजे यातला आहे तो आहे climate in the recent past, ठीक आहे ना. सो गेल्या काही वर्षांनी बघतो आपण की क्लायमेटमध्ये नेमके कसे चेंजेस होत गेलेत ते आपण बघूया. Variability in climate occurs all the time. आता हे आपल्याला माहितीच आहे की वातावरणामध्ये होणारे बदल जे आहेत ते घडत आले तुमचे, ते काय आज घडतात असा पॉईंट नाहीये. The 90s decade of the last century witnessed extreme weather events. म्हणजे पाठीमागच्या बघतो आपण की लास्ट सेंचुरी झाली, त्या लास्ट सेंचुरी मधलं एकोणीसावं, सॉरी हा पुढे गेलं 90s decade, sorry 90वावं तुमचं ते दशक होतं, ते 90चं दशक मात्र काय की फार मोठं गेम चेंजर ठरलं. The 1990s recorded the warmest temperature of the century. म्हणजे एकोणीसाव्या सॉरी 20व्या शतकाचा विचार केला तर 20व्या शतकामध्ये बघतो आपण की 1990 हे जे डेकेड होतं, 1990 ते 2000 या डेकेडमध्ये बघतो आपण की सगळ्यात जास्त टेम्परेचर आपण रेकॉर्ड केलं, ठीक आहे ना. आणि and some of the worst floods around the world, म्हणजे जगभर बघतो आपण की यामुळं काही फार भयंकर असे काही की पूर तुमच्या आले. म्हणजे एक्झाम्पल घेते तुमचं, during the 1930s severe drought occurred in south western Great Plains of the United States, described as the Dust Bowl. म्हणजे 1930च्या दरम्यान आपण बघतोय की युनायटेड स्टेट्सच्या काही भागामध्ये बघतो आपण की फार मोठ्या प्रमाणात काही की दुष्काळ पडले होते, त्याला एक स्पेसिफिक नाव पण दिलं, काय नाव दिलं त्याला? Dust bowl. थोडंसं लक्षात ठेवा, या टाईपचे प्रश्न आयोग फ्रेम करतो की डस्ट बाउल ही जी कन्सेप्ट आहे ती कशाशी संबंधित आहे. तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की 1930च्या काळामध्ये अमेरिकेमध्ये त्याला दुष्काळ जो होता, त्या दुष्काळाला उद्देशून काय करतो आपण ही टर्म वापरतो, कुठली? डस्ट बाउल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Next, causes of the climate change. म्हणजे साधारणतः बघतो आपण की ओव्हर the period क्लायमेटमध्ये चेंजेस हे होत जातात, ठीक आहे ना. पण क्लायमेटमध्ये हे जे होणारे चेंजेस आहेत त्या चेंजेस मागचं काय की नेमकं कारण काय असतं बघा. The causes of the climate change are many. They can be grouped into astronomical and terrestrial causes. म्हणजे साधारण बघतो आपण की क्लायमेट चेंजचे तुम्हाला दोन मेन कारण बघायला मिळतील. पहिलं कोणतं आहे ॲस्ट्रॉनॉमिकल, दुसरं कोणतं आहे आपलं टेरेस्ट्रियल. The astronomical causes are the changes in solar output associated with the sunspot activities. Sunspots हे थोडंसं are dark and cooler patches on the sun which increases and decreases in cyclic manner. बघा, ॲस्ट्रॉनॉमिकल म्हणजे कळते ना, जे की थोडेसे अवकाशाशी संबंधित तुमची कारण असतील. पहिलं कारण कोणतं आहे? सनस्पॉट. सनस्पॉट म्हणजे काय की सूर्यावरती असणारे डाग, ठीक आहे ना. तर या सूर्यावरती असणारे डाग बघतो आपण की sunspots are dark and cooler patches, म्हणजे डार्क आणि की कूलर पॅचेस असतील, ज्यामुळे काय होतं की पृथ्वीवरती तुमच्या पोहोचणाऱ्या रेडिएशनमध्ये चेंज तुमचे होतील. According to some meteorologist, when the number of sunspot increases, बघा जेव्हा काय होतील की सनस्पॉटची नंबर इन्क्रीज वाढेल तुमची, cooler and wetter weather are and sorry, cooler and wetter weather and greater storms occur. म्हणजे जेव्हा बघतो आपण की सनस्पॉट वाढतील तर सनस्पॉट वाढल्यामुळे पृथ्वीवरती पडणार तुमचे येणार तुमचं रेडिएशन काय की कमी होऊन जाईल. त्यावेळेस बघतो पृथ्वीवरती थोडंसं वातावरण काय की थंड असेल तुमचं, ठीक आहे ना. Next, a decrease in sunspot numbers is associated with the warm and drier condition. म्हणजे समजा की सनस्पॉटची संख्या कमी झाली तर पृथ्वीवरती रेडिएशन जास्त पोहोचणार, त्यामुळे इथलं टेम्परेचर काय की थोडंसं वाढू शकते, पण त्याला काय फार जास्त काय की असे एव्हिडन्सेस सापडलेले नाही. Next, and another astronomical theory is Milankovitch oscillations, which infer cycle in the variations in the Earth's orbital characteristics around the sun, the wobbling of the Earth and the changes in the Earth's axial tilt, all these alter the amount of insolation received. So आपण डिस्कस केलं होतं रेडिएशन सोलर रेडिएशन टॉपिक मध्ये की अर्थ काय की स्वतःच्या ऍक्सिसच्या भोवती टिल्ट झालेली तुमची, ठीक आहे ना. सो त्या ऍक्सिसच्या टिल्टिंगमध्ये देखील काय जर डिफरन्स आला तर त्या डिफरन्स मध्ये देखील बघतोय की मिळणारं इन्सुलेशन काय होऊ शकते की कमी जास्त होऊ शकते. सो दोन ॲस्ट्रॉनॉमिकल कारण सापडले तुमचं. पहिलं कोणतं आहे तर सनस्पॉट, दुसरं आहे तुमचं आहे की अर्थ जो ऍक्साईल चेंज आहे तुमचा ऍक्साईल टिल्ट आहे त्या ऍक्साईल टिल्ट मधला चेंज. या दोन कारणामुळे काय बघतो आपण की पृथ्वीवरती तापमान वाढणार की कमी होणार तुमचं काय की डिसाईड होत राहतं. नेक्स्ट पुढचा पॉईंट आहे बघा, आता टेरेस्ट्रियल काय मुद्दे बघू आपण, म्हणजे आपण ॲस्ट्रॉनॉमिकल बघितलं तर टेरेस्ट्रियल बघू तुमचं. Volcanism is considered as another cause of climate change. बघा वोल्कॅनिझम म्हणजे काय ना, जे लावारस आहेत ते लावारस देखील बघतो आपण काय याच्या मागचं एक कारण समजू शकतात. Volcanic eruptions throws up lots of aerosols in the atmosphere. काय होतं, ज्यावेळेस कुठेही वोल्कॅनिक इरप्शन्स होतं त्या इरप्शनमुळे काय की वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणात की एरोसोल टाकले जातात. आणि म्हणजे सांगितलं बघा, these aerosols remain in the atmosphere for a considerable period of time, reducing the sun's radiation reaching the earth. बघा तुमच्या वोल्कॅनोज मधनं बाहेर पडलेले जे एरोसोल्स आहेत ते एरोसोल्स ऍटमॉस्फिअर मध्ये फार जास्त काय की तंगत राहतील आणि ते काय करतील की एक कोटिंग, एक कव्हरिंग तयार करतील अर्थच्या भोवती, आणि त्यामुळं सूर्यापासून येणारे जे रेडिएशन्स आहेत ते रेडिएशन्स पृथ्वीपर्यंत पोहोचणार काही की प्रॉब्लेम आहे. त्यामुळे होईल काय, रेडिएशन इन्सुलेशन जास्त पोहोचणार नाही, ठीक आहे ना. After the recent Pinatubo and Alcion volcanic eruptions, the average temperature of the earth fell to some extent for some years. बघा हे दोन तुमचे काय आहेत की एक व्होल्कॅनोज आहेत, त्यांच्या इरप्शनमुळे वातावरणामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात एरोसोल्स टाकले गेले की त्यामुळे बघतोय की पृथ्वीचं टेम्परेचर जे आहे ते काही प्रमाणात कमी झालं होतं आणि बऱ्याच वर्षांनी ते कमी राहिलं होतं. कारण काय, हे एरोसोल जे होतं यात बाहेर पडलेलं ते एरोसोल पृथ्वीपर्यंत सनरेज जे आहे ते पोहोचला काय की प्रॉब्लेम क्रिएट करत होते. The most important anthropogenic effect on the climate is the increasing trend in the concentration of greenhouse gases in the atmosphere, which is likely to cause global warming. हे फार महत्वाचं आहे. म्हणजे हे जे आता कारण तुमचं सनस्पॉट, पृथ्वीचं टिल्टिंग, व्होल्कॅनिक ऍक्टिव्हिटी हे नॅचरल रिझन्स आहेत. याच्यामुळे पण टेम्परेचर कमी जास्त होतेच, पण पृथ्वीचं टेम्परेचर वाढण्यामागं किंवा कमी होण्यामागं बघतो आपण की सगळ्यात मेजर कारण कोणतं आहे, तर ते म्हणजे अँथ्रोपोजेनिक. अँथ्रोपोजेनिक म्हणजे मानवनिर्मित आहे, ठीक आहे ना. तो मानवनिर्मित कारण कोणतं आहे, तर आपण जे काही ग्रीन हाऊस गॅसेस तयार करतोय त्या ग्रीन हाऊस गॅसेस बघतो आपण की पृथ्वीच्या भोवती एक कोटिंग, एक कव्हरिंग तयार होते आणि त्या कव्हरिंगमुळे काय होते की पृथ्वीचं ग्लोबल वॉर्मिंग होते, म्हणजे पृथ्वीचं टेम्परेचर काय की वाढते. थोडक्यात बघतो आपण की ग्लोबल वॉर्मिंग काय आणि त्याची कारण काय डिस्कस करतो आपण. Due to the presence of greenhouse gases, the atmosphere is behaving like a greenhouse. The atmosphere also transmit the incoming solar radiations but absorbed by the vast majority long wave radiations emitted upwards by the earth's surface. The gases that absorb long wave radiations are called greenhouse gases. The process that warm the atmosphere are often effectively collectively referred to as the greenhouse effect. एक समराईज करतोय थोडक्यात काय सांगितलं याच्यामध्ये काय होतं बघा, आपण डिस्कस केलं की पृथ्वीवरती काय की सोलार रेडिएशन तुमचे येत आहेत शॉर्ट वेव्हच्या रूपामध्ये आणि पृथ्वी त्यांना काय करते की लॉंग वेव्हच्या रूपामध्ये काय करते की बाहेर ट्रान्समिट पण करते. पण ग्रीन हाऊस गॅसेस तुमचे काय करतात की बाहेर येणारे, सूर्याकडनं येणारे जे काय म्हणू आपण की शॉर्ट वेव्ह रेडिएशन्स आहेत त्या शॉर्ट वेव्ह रेडिएशनना आतमध्ये परमिशन देते. कशामध्ये? पृथ्वीच्या वातावरणामध्ये. पण पृथ्वीकडनं बाहेर सोडले गेलेले जे लॉंग वेव्ह रेडिएशन्स आहेत त्या लॉंग वेव्ह रेडिएशन्सना काय की तुमचे हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत ते बाहेर जायला परमिशन देत नाहीत आणि ते बाहेर न गेल्यामुळे काय होतंय की पृथ्वीवरचं तापमान वाढते. आणि याला काय म्हणतो आपण या गॅसेसना ग्रीन हाऊस गॅसेस. आणि या गॅसेसमुळे तयार झालेला जो इफेक्ट आहे ते इफेक्ट काय म्हणतो आपण, तर ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतो आपण. दोन्ही टर्म्स लक्षात ठेवा, फार सोप्या टर्म्स आहेत, काय फार अवघड टर्म्स नाही आहेत. हा, इथं बघतोय आपण की ऍक्च्युअली ग्रीन हाऊस म्हणजे काय तिथे एक्सप्लेन केलंय, पण ते आता फार सोपं आहे बघा. The term greenhouse is derived from the analogy to greenhouse used in cold areas for preserving heat. तो साधारणतः जे थंड भाग आहेत त्या थंड भागामध्ये बघतो आपण की हीट प्रिझर्व करण्यासाठी काय होतं की या ग्रीन हाऊस इफेक्टचा इम्पॅक्ट होतो. काय होतं बघा, a greenhouse is made up of glass. The glass which is transparent to incoming shortwave solar radiation is opaque to outgoing long wave radiations. The glass therefore allows in more radiation and prevents the long wave radiations going outside. तेच आपण बोलू तुमच्या जिथं सूर्यप्रकाश कमी आहे अशा भागांच्या बघतो आपण की सूर्यप्रकाश प्रिझर्व करण्यासाठी किंवा सोलर रेडिएशन प्रिझर्व करण्यासाठी काय होतं की ग्लास हाऊसचा यूज होतो. ग्लास काय करते, ग्लास बघतोय की बाहेर येणारे तुमचे जे शॉर्ट वेव्ह सोलार रेडिएशन्स आहेत त्यांना आतमध्ये यायला परमिशन देते, पण आतनं बाहेर जाणारे जे लॉंग वेव्ह सोलार रेडिएशन तुमचे असतील किंवा टेरेस्ट्रियल रेडिएशन असतील त्यांना बाहेर जायला परवानगी देत नाही. जे एक्झाम्पल त्यांनी पुढे घेतले की कारचं एक्झाम्पल घेतले. समजा आपण कार काय केली की बराच काळ उन्हात उभी केली तर काय होतं, तर आतला जो भाग आहे कारचा तो प्रचंड गरम होतो. त्याचं कारण काय की ग्लास काय करते, ग्लास बाहेरची उष्णता आतमध्ये द्यायला अलाउड करते, पण आत तयार झालेली हीट काय करत नाही की ती बाहेर सोडत नाही. हाच तुमचा काय की ग्रीन हाऊस इफेक्ट लक्षात ठेवा, ठीक आहे ना, फार अवघड असं नाहीये. पुढं नेक्स्ट पॉईंट म्हणजे की ग्रीन हाऊस गॅसेस कुठले कुठे बघा.
The primary greenhouse gas of concern today are carbon dioxide, chlorofluorocarbon ज्याला CFC म्हणतो आपण, methane, nitrous oxide N2O and ozone. हे नाव लक्षात ठेवा. म्हणजे आत्ताच्या घडीला बघतो आपण की ज्या ग्रीन हाऊस गॅसवरती सगळ्यात जास्त चर्चा होते किंवा जे सगळ्यात मोठे कन्सर्नचे मुद्दे आहेत ते ग्रीन हाऊस गॅसेस कोणते कोणते आहेत? पहिले तुमचा तो म्हणजे की कार्बन डायऑक्साइड CO2, नंतर आहे क्लोरोफ्लुरोकार्बन म्हणजे CFC, नंतर आहे मिथेन म्हणजे CH4 आणि फायनल तुमचा नायट्रस ऑक्साईड आणि ओझोन. हे काय तुमच्या आता ग्रीन हाऊस गॅस लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Some other gases such as nitric oxide, हे पण लक्षात ठेवा. कुठला हा तुमचा कुठला होता? नायट्रस ऑक्साईड आहे. हा कुठला होता? Nitric oxide and carbon monoxide CO easily react with greenhouse gases and affect their concentration. म्हणजे हे वरचे तुमचे ग्रीन हाऊस गॅसेस आहेतच, पण हे दोन देखील तुमचे काय मदत करतील. कोण कोण? नायट्रिक ऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड. हे काय करतात की ग्रीन हाऊस गॅस बरोबर रिॲक्ट करतात आणि त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते कमी जास्त करायला मदत करतात, लक्षात ठेवा. The effectiveness of any given greenhouse gas molecule will depend on the magnitude of the increase in its concentration, its lifetime in the atmosphere and the wavelength of radiations that it absorbs. बघा महत्वाचं हे पण. एखाद्या ग्रीन हाऊस गॅसचा इफेक्टिव्हनेस की तो पृथ्वीचं टेम्परेचर किती वाढवणार हे डिपेंड कशावरती आहे? पहिलं एक तर म्हणजे की त्याचं वातावरणामध्ये असताना कॉन्सन्ट्रेशन ऑब्व्हियसली, दुसरं तो वातावरणामध्ये किती काळ राहू शकतो, आणि तिसरं तो कोणत्या वेवलेंथची काय की रेडिएशन काय करतोय की ऍब्सॉर्ब करू शकतो. या तीन गोष्टींच्या वरती काय बघतो आपण की या ग्रीन हाऊस गॅसचा इफेक्टिव्हनेस तुमचा डिपेंड असेल. The chlorofluorocarbons CFC are highly effective. या सगळ्यांचा विचार केला तर जे CFC gas आहेत ते CFC gas सगळ्यात जास्त काय आहेत की इफेक्टिव्ह, लक्षात ठेवा, म्हणजे घातक आहेत ते. Ozone which absorbs ultraviolet radiations in the stratosphere is a very effective in the absorbing terrestrial radiations when it is present in the lower troposphere. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ओझोन जे आहे ते खरं तर पृथ्वीसाठी प्रोटेक्टिव्ह शेलचं काम करतं, कारण का वरून येणारे तुमचे जे काही अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत त्यांना अडवण्याचं काम तुमचं कोण करते की ओझोन करते. पण हाच ओझोन जर स्ट्रॅटोस्फिअरच्या फार खालच्या थरामध्ये असेल तर काय होतं की पृथ्वीपासून जाणारे तुमचे जे टेरेस्ट्रियल रेडिएशन आहेत त्यांना अडवायचं पण काम करतो. त्यामुळे देखील बघतोय की तुमचं पृथ्वी काही टेम्परेचर वाढू शकतो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Another important point we noted is that the more time the greenhouse molecule remains in the atmosphere, the longer it will take to Earth's atmosphere system to recover from any changes brought about by the light. म्हणजे काय, जितका जास्त काळ ही ग्रीन हाऊस गॅसेस पृथ्वीच्या वातावरणात राहतील, पृथ्वीला त्याच्यामुळे झालेले जे डॅमेज असेल त्या डॅमेज मधनं रिकव्हर व्हायला काय की तितका जास्त वेळ लागणार. लक्षात ठेवा. हा देखील फॅक्ट पॉईंट आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे.
आणि फायनल बघतो आपण इथं की the largest concentration of green house gases in the atmosphere is carbon dioxide. म्हणजे सगळ्या जर आपण ग्रीन हाऊस गॅसेसचा विचार केला तर सगळ्यात जास्त कोणतं गॅस प्रेझेंट आहे? तर carbon dioxide. The emission of CO2 comes mainly from the fossil fuel combustion. आता हे माहिती आहे आपल्याला की CO2 येतो कुठनं? हे जे फोसाईल फ्युअल्स आहेत, ऑइल, गॅस आणि कोल, या फोसाईल फ्युअलच्या कंबशन मध्ये काय होतं की तुमचा कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो. Forest and oceans are the sinks to the carbon dioxide. म्हणजे तुमचे जंगल आणि ओशन जे आहेत ते काय करतात? कार्बन डायऑक्साईडसाठी सिंक होऊन का, सिंक म्हणजे कळते ना, जिथं कार्बन डायऑक्साईड तुमचा लुप्त होऊन जातो, ठीक आहे ना. अगेन डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगल तोड जे आहे, त्या जंगल तोडीमुळे देखील बघतोय की फार मोठ्या प्रमाणात की वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललंय. The time taken for atmospheric CO2 to adjust to changes in sources to sink is 20 to 25 years. म्हणजे बघा, जंगलामुळे किंवा तुमच्या ओशनमुळे जो कार्बन डायऑक्साईड तुमचा काय की सिंक झाला असता, पण तिथे जंगल आणि तुमचे ओशन्स तसे नाहीत, सिंक करून घेत नाहीत, तर त्या केसमध्ये काय होते की असा कार्बन डायऑक्साईड तुमच्या वातावरणामध्ये ऍडजस्ट करून घ्यायला जवळपास 20 ते 25 वर्षांचा वेळ जावा लागेल, ठीक आहे ना. It is rising at about 0.5% annually. म्हणजे हा कार्बन विचार केला तर वार्षिक काय बघतो आपण तो 0.5% न इन्क्रीज करतोय, ठीक आहे ना. सो इथं आपला हा जो टॉपिक आहे तो टॉपिक आपला संपलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय तुमचे उरलेले टॉपिक आपण कव्हर करू. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांच्या शेअर करा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनल काय करा की सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.